यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यंदा मान्सून नियोजित वेळेपेक्षा 4 ते 5 दिवस आधीच केरळमध्ये पोहोचणार असल्याची शक्यता आता वर्तवली जाते. पहा, हवामान विभागानं दिलेल्या ताज्या अंदाजानुसार गेल्या काही दिवसांपासून वातावरणात जोरदार बदल झाल्यात आणि मान्सूनच्या हालचाली अंदमानात दिसायला लागल्यात. हवेचा दाब, समुद्राचं तापमान आणि वाऱ्यांची दिशा हे सगळं मान्सून लवकर येत आहे याचं स्पष्ट संकेत देत आहे. यंदाचा फेब्रुवारी 100 वर्षातील सगळ्यात उष्ण महिना ठरलाय. मार्चमध्ये तर पारा थेट 40 अंशावर पोहोचला आणि एप्रिलची सुरुवात सुद्धा उष्णतेच्या धगधगीत झळांनी भरलेली होती. इतकी उष्णता वाढली आहे की समुद्रातून बाष्पीभवनाचं प्रमाणही प्रचंड वाढलंय आणि त्यामुळेच मान्सून लवकर धडकतोय. हवामान विभागानं 6 जूनच्या आसपास मान्सून केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज वर्तवलाय. तसेच हिंदी महासागराचं तापमानही 30 अंशाच्या पार गेलंय, त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग अजूनच वाढलाय. हे सगळं लक्षात घेतलं तर यंदा मान्सून लवकरच महाराष्ट्रातही पोहोचण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.